विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्यातलं वातावरण शांत होईल असं वाटत असतानाच राज्यात अनेक गुन्हेगारी घटनांनी थैमान घातलं. यात सर्वाधिक गाजलेलं प्रकरण ठरलं ते म्हणजे बीडच्या मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण. या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप करण्यात आला. वाल्मिक कराड हे मंत्री धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक. यामुळं राज्यातलं राजकारण हे तापलं होतं. पण अनेक दिवसांपासून संथ गतीने चालणाऱ्या या तपासाला अचानक वेग आला. यामुळं आता लवकरच वाल्मिक कराड शरण येणार किंवा त्यांना अटक केली जाणार अशी शक्यता वर्तवली जाते. पण अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या तपासात असं काय झालं की आता तपासाला अचानक वेग आला? मागच्या 2 दिवसात या प्रकरणात कुठल्या घडामोडी घडल्या हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. पवनचक्की प्रकरणात खंडणी मागितल्याचा आरोप आणि santosh deshmukh प्रकरणामुळे चर्चेत आलेल्या वाल्मिक कराड यांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणी CID कडून सध्या वेगानं तपास सुरू करण्यात आला होता. CIDनं या प्रकरणात आतापेक्षा 100पेक्षा जास्त लोकांची चौकशी केली होती. यामध्ये वाल्मिक कराडच्या अनेक जवळच्या व्यक्तींचाही समावेश होता. या सगळ्यांमुळे वाल्मिकी कराड याच्यावरचा दबाव आता वाढला असून ते कोणत्याही क्षणी पोलिसांसमोर शरणागती स्वीकारतील अशी शक्यता सगळीकडून वर्तवली जाते. santosh deshmukh यांची हत्या होऊन आता महिना उलटत आलाय, पण अजूनही वाल्मिकी कराड यांचा पत्ता लागत नाहीये. गेल्या 13 डिसेंबरपासून कराड हे फरार आहेत. त्यांचं शेवटचं लोकेशन हे उज्जैन असं दिसलं होतं. यानंतर त्यांचा फोन हा बंदच आहे. पण CIDने आता आपला फास आवळलाय. वाल्मिकी कराड यांचं बँक खाते सीज करण्यात आलेत. याशिवाय वाल्मिक कराड यांची संपत्तीही जप्त करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आता गोत्यात आल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाल्मिक कराड यांचं बँक खातेही आता गोठवण्यात आलेत. त्याचबरोबर इतर आरोपींचे देखील बँक खाते सीज करण्यात आलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर ही कारवाई झाल्याचं सांगितलं जात आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात CIDनं 9 पथकं स्थापन केली होती. यामध्ये 150 पेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश असून या प्रकरणाचा वेगवेगळ्या अँगलने पोलिसांकडून तपास केला गेला. CIDकडून नुकतीच वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिली कराड यांचीही चौकशी करण्यात आली. तब्बल 2 तास ही चौकशी झाली. तसंच त्यांचे 2 बॉडीगार्ड्स त्यांचीही चौकशी झाली. यामुळे CIDचा तपास हा आता त्यांच्या कुटुंबियांपर्यंत येऊन पोहोचलाय. या प्रकरणी 100हून जास्त लोकांची चौकशीही झाली. सरपंच santosh deshmukh यांचं ज्या स्कॉर्पिओ कारमधून अपहरण झालं होतं त्या गाडीचीही CIDकडून तपासणी केली गेली. त्यात आरोपींच्या हाताचे ठसे जुळलेत. याशिवाय आरोपींचा मोबाईलही पोलिसांना सापडलाय. या फोनमध्ये एका मोठ्या नेत्याचा कॉल रेकॉर्ड सापडला असून खून झाला त्या दिवशी या नेत्याला या फोनवरून तब्बल 16 कॉल केले गेल्याचं फॉरेन्सिक खात्यानं स्पष्ट केलं. पण हा मोठा नेता कोण आहे हे अजूनही सांगण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया याही या प्रकरणी आक्रमक झाल्या आहेत. ते गेल्या 2 ते 3 दिवसांपासून या प्रकरणामुळे बीडमध्येच दिसत आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरही त्यांनी अनेक आरोप केलेत. तसंच या प्रकरणातील 3 फरार झालेले आरोपींचे मृतदेह हे कर्नाटक बॉर्डरवर असल्याची माहिती एका व्यक्तीने व्हॉइस कॉल मेसेज करून त्यांना दिली होती, असा दावाही त्यांनी केला होता. परंतु पोलिसांनी तपास करून हा दावा आता खोटा ठरवलाय. या खून प्रकरणाचा तपास लवकरात लवकर व्हावा यासाठी बीड जिल्ह्यात अनेक आंदोलनं आणि मोर्चे काढून सरकारवर दबाव टाकण्यात आला होता.
28 डिसेंबरला सगळ्या पक्षांचा भव्य वतीने मूकमोर्चाही काढण्यात आला. यंदाच्या हिवाळी अधिवेशनातही या प्रकरणाचे पडसाद पाहायला आपल्याला मिळाले. विरोधी पक्षाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आली. संदीप क्षीरसागर, सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या नेत्यांनी वाल्मिकी कराडवर कारवाई करण्याचा मुद्दा लावून धरला. यामुळे फडणवीस यांनी या प्रकरणी CID चौकशी केली जाईल आणि आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो त्याची गय केली जाणार नाही अशी घोषणा केली. राज्य शासनावरचा वाढता दबाव यामुळे तपासाला वेग आला होता, पण वाल्मिकी कराड संबंधित कुठलीही ॲक्शन घेतली गेली नव्हती. पण या प्रकरणाची तीव्रता पाहता पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली केली गेली. यानंतर 24 तासांच्या आतच नवनीत कावत यांच्याकडे बीडच्या पोलीस प्रमुख पदाची धुरा सोपवली गेली. कावत यांनी ॲक्शन मोडमध्ये ते प्रकरण हाताळायला सुरुवात केली आणि तपासाला वेग आला. दरम्यान या तपासात पोलिसांना काही ठोस पुरावे मिळालेत. यामुळे आता वाल्मिकी कराड यांची संपत्ती सील करण्यात आली. यामुळे आता त्यांच्यासमोर दुसरा पर्याय उरणार नाही. तसंच मुंडेंच्या राजीनाम्यासाठीही आता महायुतीमध्येच काही नेते आग्रही आहेत असं समजतंय. त्यामुळे मुंडेंचं मंत्रिपद वाचवण्यासाठी ते आत्मसमर्पण करतील अशी चर्चा रंगते. अपहरण झालेल्या गाडीत आरोपीचा फोनही मिळालाय. यामुळे santosh deshmukh यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सापडलाय. तसंच या फोनमधून कॉल रेकॉर्डच्या आधारावर अनेकांची चौकशी सुरू आहे. पण धक्कादायक म्हणजे यातून एका मोठ्या नेत्याला लावला गेलेला कॉल. हा कॉल या प्रकरणाला वेगळं वळण देऊ शकतो. हा नेता कोण असू शकतो? वाल्मिकी कराड खरंच शरण येणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील. सध्या या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.